Mohol येथील अनगर नगरपंचायत निवडणुकीसाठी भाजपकडून माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. प्राजक्ता पाटील या निवडणुकीत निवडून येणार हे जवळपास स्पष्ट झाल्यानंतर पाटील कुटुंब, त्यांचे समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांनी नगरपंचायत कार्यालयाबाहेर जल्लोष केला. यावेळी राजन पाटील यांचे चिरंजीव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना आव्हान दिलं. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर माजी आमदार राजन पाटील यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली. त्यानंतर राजन पाटील यांनी प्रसार माध्यमांसमोर येत अजित पवारांची माफी मागितली आहे. राजन पाटील म्हणाले, आतापर्यंत जे वैभव उभं करण्यात आलंय त्यात मोठ्या साहेबांचा, अजितदादांचा सिंहाचा वाटा आहे. आमच्या मुलाच्या तोंडून नकळत उत्साहात भावनेत जे अपशब्द आले ते यत्किंचितही व्हायला नको होतं. त्याबद्दल मी अजितदादांचं व्यक्तिशः आणि पवार परिवाराची मी अंतकरणपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. मोठ्या साहेबांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आता हा विषय थांबवावा अशी विनंती करतो.
पुण्यात एका हॉटेलचं नूतनीकरण सुरू असताना मोठी दुर्घटना घडली. शहरातील ढोले पाटील रस्ता हॉटेल कपिलामध्ये स्लॅब कोसळून 2 जण ढिगाऱ्याखाली गाडले गेल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान दाखल झाले आणि बचाव कार्य तत्काळ सुरू करण्यात आलं. स्लॅबच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या दोन्ही व्यक्तींना गंभीर जखमी अवस्थेत बाहेर काढून त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सचिन चव्हाण व कृष्णा अशी जखमींची नावं आहेत. दरम्यान जखमींची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी वेळेत रेस्क्यू टूल्स वापरत केलेल्या कामगिरीने अडकलेल्या दोघांना वाचवण्यात यश आले. यावेळी पुणे मनपा आपत्ती व्यवस्थापन विभाग, उपायुक्त व बांधकाम विभाग कर्मचारी तसेच ढोले पाटील क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस दलाचे सहकार्य मिळाले.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुधवारी तडकाफडकी दिल्लीला रवाना झाले. राज्यात भाजप आणि शिवसेना यांच्यातील संघर्ष वाढलेला असताना शिंदे दिल्लीत जाऊन भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी काल कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार घातला होता. त्यानंतर शिंदेचे मंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले. भाजपकडून शिंदे सेनेच्या माजी नगरसेवकांना पक्षप्रवेश दिला जात असल्याने शिंदेच्या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शिंदे दिल्लीला रवाना झाले आहेत. दिल्लीला रवाना झालेले शिंदे उद्या बिहारला जाणार आहेत. उद्या पाटण्यात एनडीए सरकारचा शपथविधी सोहळा संपन्न होणार आहे. आपण एनडीए सोबत भक्कमपणे असल्याचा संदेश पाटणा दौऱ्यातून शिंदे देतील अशी आशा राजकीय वर्तुळातून व्यक्त होते.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर बसस्थानकावर ST बसचा भीषण अपघात झालाय. या अपघातात काही जण जखमी झाले असून एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबतचा एक व्हिडिओ समोर आला असून यामध्ये प्रवासी स्थानकाच्या फलटावर बसले असताना नेहमीप्रमाणे बस आली, मात्र ती न थांबता थेट प्रवाशांच्या अंगावर गेली. यामध्ये खाली बसलेले 4 ते 5 जण जखमी झाले असून एका मुलाचा जागीच मृत्यू झालाय. मात्र हा अपघात नेमका कशामुळे झाला, बस ड्रायव्हरने मद्यपान केलं होतं का, असे अनेक प्रश्न सध्या चर्चिले जात आहेत.
बिहारमधील नवीन NDA सरकारचा शपथविधी सोहळा उद्या पाटण्यातील ऐतिहासिक गांधी मैदानावर होणार आहे. त्यापूर्वी आज NDAची महत्त्वाची बैठक पार पडली, ज्यात नितीश कुमार यांना विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून निवडण्यात आलंय. म्हणजेच नितीश कुमार मुख्यमंत्री होणार यावर आज अखेर शिक्कामोर्तब झालंय. भाजप नेते सम्राट चौधरी यांनी नितीश कुमार यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला, जो एकमताने मंजूर करण्यात आलाय. आता नितीश कुमार राजभवनात जाऊन राजीनामा देतील आणि सरकार स्थापनेचा दावा करतील. तर उद्या सकाळी भव्य शपथविधी सोहळ्यात दहाव्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. त्यांच्यासोबत सम्राट चौधरी आणि विजय सिन्हा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी गुवाहाटी येथे एका कार्यक्रमात बोलताना एक मोठं विधान केले. त्यांच्या या विधानाची सध्या सगळीकडे चर्चा होते. त्यांनी या ठिकाणी ज्याला भारताचा अभिमान आहे तो हिंदू आहे असं म्हटलंय. भागवत यांनी हिंदू धर्माचं वर्णन केवळ धार्मिक नव्हे तर एक सभ्यता असं केलंय. त्यांनी भारत आणि हिंदू एकच आहेत यावर भर दिला. त्यांनी सांगितलं की हिंदू हा केवळ एक धार्मिक शब्द नाही तर हजारो वर्षांच्या सांस्कृतिक परंपरेत रुजलेली एक सभ्यता ओळख आहे. भारत आणि हिंदू समानार्थी आहेत. हिंदू राष्ट्र होण्यासाठी भारताला कोणत्याही अधिकृत घोषणेची आवश्यकता नाही, त्याचे सभ्यता स्वरूप आधीच हे प्रतिबिंबित करतं असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय.
जपान आणि चीनमधील राजकीय अविश्वास हा दीर्घकाळापासून आहे, परंतु जपानच्या नवीन पंतप्रधानाची निवड झाल्यापासून संबंध एका नवीन पातळीवर पोहोचलेत. जपानी पंतप्रधान साने ताकाची यांनी संसदेत बोलताना जर चीनने तैवानविरुद्ध लष्करी कारवाई केली तर ते जपानच्या अस्तित्वाला थेट धोका निर्माण करेल आणि टोकियोला प्रत्युत्तरात्मक लष्करी कारवाई करण्यास भाग पाडलं जाऊ शकतं, असं त्यांनी म्हटलंय. त्यांच्या या विधानामुळे संपूर्ण आशिया पॅसिफिक प्रदेशात खळबळ उडाली आहे. त्यांच्या विधानानंतर चीनने एक कडक विधान जारी केलं. सरकारी प्रवक्ते, माध्यम आणि कम्युनिस्ट पक्षाशी संलग्न प्लॅटफॉर्मने जपानच्या विधानाला चिथावणीखोर आणि प्रादेशिक शांततेला धोका असल्याचं म्हटलंय.
मराठी चित्रपटसृष्टीतील विनोदी कलाकार अभिनेते मकरंद अनासपुरे यांची बॉलिवूड अभिनेता आयुष्यमान खुरानासोबत भेट झाली आहे. या भेटीदरम्यानचा एक फोटो शेअर करत मकरंद अनासपुरे यांनी आयुष्यमानचं कौतुक केलंय. त्यानंतर त्यांनी एक खास पोस्ट लिहिली आहे. ते म्हणतात, आयुष्यमान भव. मला आयुष्यमान खुरानाला भेटणं खूप आनंददायी होतं. त्याची खरी रम्यता त्याच्या उल्लेखनीय प्रतिभेशी जुळते. सोबतच शेअर केलेल्या फोटोमध्ये आयुष्यमान सूटमध्ये दिसतोय. त्याने डोळ्यांवर गॉगल लावलाय, तर मकरंद अनासपुरे यांनी निळ्या रंगाचा शर्ट घातला असून त्यावर जॅकेट घातलंय. मकरंद अनासपुरे यांच्या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट्स करत त्यांचं कौतुक केलंय, तर अनेकांनी हार्ट इमोजी शेअर केलंय.
आम्हा कलाकारांच्या आयुष्याचा सोशल मीडिया हा आता अविभाज्य भाग बनलाय. आम्हाला ते आवडो वा न आवडो, त्या माध्यमावर सातत्याने उपस्थित राहणं भागच पडतं. केवळ हजेरी लावून चालत नाही, तर आम्ही किती काल सुसंगत आहोत हेही सतत दाखवून द्यावं लागतं. काही वर्षांपूर्वी कलाकार प्रथम असायचे आणि नंतर पब्लिसिटीचा मुद्दा मांडला जायचा. मात्र आज चित्र उलटं झालंय. कलाकार मागे राहिले आणि पब्लिसिटी हा मुद्दा पुढे रेटला जातो, असं परखड मत बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेत्री शेफाली शहा यांनी व्यक्त केलंय.
टीम इंडियाचा माजी कर्णधार रोहित शर्माला आफ्रिकेविरुद्धच्या वन डे मालिकेआधी मोठा झटका बसलाय. रोहित शर्माची वन डे रँकिंगमध्ये दुसऱ्या स्थानी घसरण झाली आहे. न्यूझीलंडचा स्टार फलंदाज डेरी मिचेल याने रोहित शर्माला मागं टाकत अव्वल स्थान पटकावलंय. रोहित शर्माच्या नावावर सध्या 781 गुण आहेत, तर डेरी मिचेल 782 गुणांसह अव्वल स्थानी आहे. त्यामुळे अवघ्या एका गुणाने रोहित शर्माने अव्वल स्थान गमावले.